हिंदू नववर्षातला सगळ्यात पहिला सण अर्थात गुढीपाडवा उद्याच आहे आणि गुढीपाडव्याच्या अनुषंगाने आपण बघत असतो की प्रत्येकच हिंदू धर्मियांच्या घरावरती गुढी उभारली जाते. या गुढीमध्ये अनेक गोष्टी असतात ज्या गुढीला लावल्या जातात. त्यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणि सगळ्यांच्याच आवडीची गोष्ट ती असते साखरेच्या गाठी. या गाठींची जी माळ असते ती गुढीवरती चढवली जाते, लहान मुलांना खायला दिली जाते, ज्येष्ठ नागरिकांना दिली जाते आणि याच गाठींचा खरं तर या गुढीपाडव्याच्या सणामध्ये खूप मोठा मान आहे. मात्र या गाठी नेमक्या बनतात कशा हे पाहण्यासाठी आता मी आलेली आहे गाठींच्या एका कारखान्यामध्ये. तुम्ही आत्ताही या ठिकाणी बघू शकता, या ठिकाणी गाठी बनवण्याचं काम अजूनही चालू आहे. मागणी इतकी मोठ्या प्रमाणात आहे की उद्याच गुढीपाडवा असला तरी सुद्धा अजूनही गाठी बनवण्याचं काम हे आत्ता देखील चालूच आहे. आपण जर या बाजूला बघितलं तर या बाजूला साखर आहे जी पाण्यात घालून आता पाक तयार करायला नुकताच ठेवलेला आहे. मोठमोठ्या या कढया आहेत आणि त्याच्यामध्ये हा पाक बनवला जातोय. तर दुसरीकडे बनून तयार असलेला पाक आहे, या पाकाला उकळी फुटलेली आहे आणि याच पाकातून आता गाठी बनवण्याचं काम जे ते चालू आहे. आपण बघतोय हे पारंपरिक लाकडाचे साचे आहेत जे अनेक वर्षांपासून याच साच्यांमधून आपल्याला ज्या लहान आकाराच्या गाठी पाहायला मिळतात त्या याच साच्यांमधून बनवल्या जातात. आता आपण हे सगळं लाईव्ह बघतोय की या गाठी नेमक्या कशा बनवल्या जातात. साखरेचा पाक असतो, तो पाक या साच्यांमध्ये घातला जातो आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एक एक दोरा टाकला जातो आणि पुढच्या काही वेळामध्ये या गाठी बनवून बाहेर येतात. त्याच्यानंतर त्यांना जवळपास पूर्ण सुकून त्या विक्रीसाठी बाहेर पाठवण्यासाठी आठ दहा बारा तासांचा सुद्धा कालावधी लागतो. आणि अशाच पद्धतीने पुण्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी हे गाठींचे कारखाने आहेत आणि त्या ठिकाणी गाठी बनवण्याचं काम सुद्धा सुरू आहे. आपण बघू शकतो हे लहान आकाराचे साचे आहेत, याच्यापेक्षा मोठ्या आकाराचे सुद्धा साचे आहेत. गेल्या काही वर्षांमध्ये गाठींमध्ये सुद्धा वेगवेगळे प्रकार आलेले आहेत, वेगवेगळ्या आकाराचे, वेगवेगळ्या डिझाईनच्या सुद्धा गाठी आता बाजारात उपलब्ध आहेत. त्याचबरोबर आपल्याला हव्या तशा पद्धतीच्या गाठी आपण बनवूनही घेऊ शकतो. म्हणजे बऱ्याच ठिकाणी ड्रायफ्रूट्सच्या गाठी असतील किंवा वेगवेगळ्या रंगांच्या गाठी असतील अशा सुद्धा गाठी बनवल्या जातात. गाठी बनवून खाली उरलेला जो काही पाक आहे तो आपण बघतोय की तो खालच्या बाजूला राहतोय आणि त्याच्यानंतरची ही सगळी पाक थोडक्यात ही साखरच आहे आणि मग ही साखर परत उचलून वरती आपण दुसऱ्या पाण्यामध्ये टाकली जाते आणि त्याचा पाक बनवला जातो. साखर वाया जाणार नाही याची काळजी घेतली जाते. पूर्णपणे साखरेपासून बनवलेल्या या गाठी असतात. गाठींचं महत्त्व असं आहे की पहिलं तर कुठलाही सण म्हटलं की सणाला कुठलीही गोडधोड गोष्ट करणं, गोडधोड पदार्थ करणं हा एक रीतिरिवाज आहे. त्यानुसार गुढीपाडव्याला गोडधोड या गाठी बनवल्या जातात. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या नंतर संपूर्ण भारतभरामध्ये मोठ्या संख्येने ऊन वाढलेलं असतं आणि या उन्हात बाहेर पडल्यानंतर अनेकदा अनेकांना उन्हाचा त्रास येतो, त्रास होतो, भोवळ येते, चक्कर येते. काहींचं बऱ्याचदा आपण बघतो की बी पी लो झालेला असतो, शुगर लो झालेली असते, असं बरंच काही काही होत असतं. त्यामुळे असं म्हटलं जातं की उन्हात बाहेर पडायच्या आधी काहीतरी गोड खाऊन आपण बाहेर जावं आणि त्यासाठी पूर्वीच्या काळी या गाठी खाऊन सुद्धा लोक बाहेर पडायचे उन्हाळ्याच्या दरम्यान. लहान मुलांना आणि ज्येष्ठ नागरिकांना विशेषतः या गाठी दिल्या जातात, कारण अर्थात त्यांची रोगप्रतिकारक शक्ती थोडीशी कमी असते आणि बाहेरच्या उन्हाचा जास्त त्रास होऊ नये त्या अनुषंगाने या गाठींचं खूप मोठं महत्त्व या संपूर्णच सणामध्ये सुद्धा आहे आणि एकंदरीत आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आहे. अर्थात आता जर आपण पाहिलं तर वेगवेगळे आजार आलेले आहेत, लोकांना जास्त गोड खायला आवडत नाही, अनेक आजारांमुळे खरं तर गोड खाताही येत नाही, मात्र तरी सुद्धा गुढीपाडव्याच्या निमित्ताने गाठी घरात आणण्याचं आणि त्याचबरोबर खाण्याचं सुद्धा एक मान आहे. तुम्ही आताही या ठिकाणी बघू शकता, आत्ता सुद्धा इथे वेगवेगळ्या आकाराच्या या गाठी आहेत. म्हणजे या वरच्या जर आपण पाहिला तर या थोड्याशा वेगळ्या आकारांच्या आहेत आणि याची किंमत थोडीशी जास्त आहे. याच्यावरची डिझाईन सुद्धा वेगळी दिसते ज्या पारंपरिक नेहमीच्या गाठी असतात त्यापेक्षा. इकडे आणखी एक व्हरायटी आहे, ती म्हणजे या खूप मोठ्या आकाराच्या आहेत, म्हणजे अगदी माझ्या हाताच्या अर्ध्या हाता इतका हा सगळाच आकार आहे. तर दुसरीकडे या पारंपरिक छोट्या गाठी आहेत ज्या नेहमी आपण अनेक वर्षांपासून बघत आलोय. तर अशा पद्धतीच्या या सगळ्या गाठी आहेत. याच्यामध्ये ऑरेंज कलर असेल किंवा ग्रीन कलर असेल, अशा वेगवेगळ्या रंगांच्या सुद्धा गाठी जसं जसं नागरिकांना जे काही आवडतंय त्या दृष्टिकोनातून तशा पद्धतीच्या गाठी बनवल्या जातात. जवळपास दिवसाला पन्नास ते शंभर किलोच्या आसपासच्या या सगळ्या गाठी बनवून तयार होतात आणि त्याच्यानंतर या विक्रीसाठी बाहेर जातात. उद्या गुढीपाडवा असल्यामुळे या गाठींच्या विक्रीला खूप मागणी आहे. त्यामुळे हा व्यवसाय नेमका कधीपासून सुरू आहे, या गाठी बनवण्यामागे जर आपण पाहिलं तर खूप मोठी एक प्रथा आहे आणि त्याच पद्धतीने पुण्यात असे अनेक व्यवसाय आहेत, अनेक दुकानदार आहेत ज्यांच्याकडे अशा पद्धतीच्या गाठी बनवल्या जातात, ज्यांच्याकडे कारखाने आहेत. या कारखान्याचे जे मालक आहेत त्यांचा हा व्यवसाय नेमका कधीपासूनचा आहे आणि या सगळ्या व्यवसायाच्या नंतर त्या नेमका गाठी बनवण्याचं काम कधीपासून सुरू केलं जातं, किती कामगार या सगळ्यामध्ये काम करत असतात, हे सगळं आपण खरं तर या कारखान्याचे जे मालक आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
माझं नाव राहुल डेंबे आहे. माझा आमचा व्यवसाय एकोणीसशे त्रेपन्न साली आमच्या आजोबांनी चालू केलेला आहे. एकोणीसशे त्रेपन्न साली आमचे शंकरराव गोपाळराव डेंबे यांनी हा व्यवसाय चालू केला. साधारण दीड ते दोन महिने यांची पूर्वतयारी करायची असते. साधारण दीड ते दोन महिने लागतात.
आणि कशा बनवल्या जातात, किती दिवस लागतात?
साधारण रोज दीडशे ते दोनशे किलो माल तयार होतो. कारण की तो वाळवणं आणि सुकवणे याची प्रोसिजर फार मोठी प्रमाणात असते. कारण एक गाठी बनवायला कमीत कमी पाच जणांचा त्याला हात लागतो. साधारण पाच जणांची टीम असते, ती एक गाठी बनवायला त्यांना तेवढा वेळ लागतो. एक गाठी तुम्हाला आठ तास लागतात. साहित्य आमच्याकडे जुन्या काळातले लाकडी साचे आहेत, जे आजोबांनीच बनवलेले आहेत, तेच आम्ही अजूनही यूज करत आहोत. आणि बाकी गाठीचे कामगार ते आम्ही मुळशीमधनं दरवर्षी येतात. गाठीमध्ये असं आता लोक रंगीत मागतात, कोणी भिंगाच्या गाठ्या मागतात. आता लाडक्या जावयासाठी लोकांना भिंगाच्या फुलांच्या अशा गाठ्या चालतात.
जातात त्या कशा पण काही
जशी मागणी तसा आपण पुरवठा करतो. तसं आपल्याला जसं हवं आहे तसं आपण त्यांना बनवून देतो. कोणाला का काजू हवे असेल, कोणाला बदाम हवा असेल, पिस्ते असेल तर आम्ही त्यांना लावून ते देऊन टाकतो.
कारखान्यातून तयार झालेल्या या सगळ्याच गाठी आता किरकोळ विक्रेत्यांकडे विक्रीला आलेल्या आहेत. लहान मोठे स्टॉल्स असतील, हारांची दुकानं आहेत, किराणा मालाची दुकानं आहेत, या सगळ्याच ठिकाणी गाठी खरेदी करण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होताना पाहायला मिळते. गोड साखरेपासून बनलेला हा जो पदार्थ आहे, गाठी आहेत, याच गाठी उद्या गुढीवरती लावल्या जातील आणि त्यानंतर सगळ्यांच्याच घराबाहेर गुढी उभारली जाईल आणि गुढीपाडवा या गाठींच्या साखरेप्रमाणे अगदी अतिशय गोडव्यामध्ये, अतिशय आनंदामध्ये साजराही केला जाईल. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.